मंचर पोलीस स्टेशन मंचर शहराच्या बाहेर गेल्यामुळे मंचर शहरात अनेक प्रकारच्या अपप्रवृत्तीमध्ये वाढ झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने महिला व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात समोर आलेला आहे. शाळा कॉलेज सुटल्यानंतर अनेक निर्जन ठिकाणी मुलींच्या छेडछाडीच्या घटना वाढत आहेत. याबाबत अनेक पालक समोर येऊन तक्रार करण्यास तयार होत नाहीत. मंचर शहरात एक पोलीस चौकी कार्यान्वित करण्यात यावी. यामध्ये पूर्वीप्रमाणे एक दामिनी पथक असावे. शाळा कॉलेज भरण्याच्या व सुटण्याच्या वेळेत तसेच रात्रीच्या वेळेस संपूर्ण मंचर शहरात व वाडी वस्तीवर पोलीस बांधवांमार्फत केल्या जाणाऱ्या गस्तामध्ये वाढ करण्यात यावी. तसेच मंचर शहरात ग्रामपंचायतप्रमाणेच सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. यासाठी आपल्यामार्फत मंचर नगरपंचायतला लेखी स्वरूपात सूचना करण्यात याव्यात. यामुळे वाईट प्रवृत्तींना आळा बसून मोठी दुर्घटना टळू शकते. तसेच मंचर शहरामध्ये राहणाऱ्या भाडेकरू व उपजीविकेसाठी आलेल्या परप्रांतीय लोकांची नोंद रजिस्टर तयार करणे गरजेचे असून यासाठी जागा मालकांना व दुकानदारांना नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून बंधनकारक करण्यात यावे. वरील विषयामध्ये आपण गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती उचित कारवाई त्वरित कराल अशी आशा बाळगतो. अशा आशयाचे पत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख श्री दत्ताभाऊ गांजाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी दिलेले आहे. सध्या कल्याण आणि राजगुरुनगर या ठिकाणी घडलेला प्रकार म्हणजेच अल्पवयीन मुलींवरील असलेले अत्याचार आणि खून या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून निघालेला आहे. अशाच घटनांची पुनरावृत्ती होऊ नये आणि त्याचसाठी मंचर शहरामध्ये एक पोलीस चौकी व्हावी आणि म्हणून उबाठा गटाचे तालुका प्रमुख श्री दत्ताभाऊ गांजाळे तसेच सहकारी यांनी केलेली पोलीस चौकीची मागणी लक्षवेधी ठरत आहे. प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी. बातमी मंचर पुणे. संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.